नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, सोशल मीडियावरती इतक्या चर्चांना त्या ठिकाणी उधाण येतं की काही संबंध नाही. मोठे मोठे न्यूज चॅनल बघितले मी, ज्या चक्रीवादळाचा कुठलाही भारतावर परिणाम होत नाही अशा चक्रीवादळाची चर्चा करण्यात व्यर्थ वेळ त्या ठिकाणी घालवतात. बघा, भारतापासून प्रशांत महासागर सात हजार किलोमीटर लांबीवरती, म्हणजे किलोमीटर इतक्या दूर एक किको नावाचं एक हरिकेन श्रेणीतलं चक्रीवादळ आहे. चक्रीवादळाचे तीन प्रकार असतात. इंडियन सबकॉन्टिनेंटल मध्ये जे चक्रीवादळ तयार होतात त्यांना सायक्लोन म्हणतात. पॅसिफिक ओशन मध्ये जे तयार होतात त्यांना टायफून म्हणतात आणि अमेरिकेच्या आसपास जे तयार होतात अटलांटिक महासागर त्यांना हरिकेन असं म्हणतात. आता ती इथे त्याचा जर मॉडेल ट्रॅक बघितला तर ती ह्या भागात जाऊन ध्रुवीय प्रदेशाकडे जाऊन त्याचा इंटेन्सिटी नष्ट होते, काहीही संबंध नाही त्याचा. परंतु न्यूज चॅनल आणि हवामान अंदाजक याच्यावर रिकामटी चर्चा त्याच्यावर करत असतात, त्याचा कुठलाही संबंध त्याच्यात नसतो. सामान्य शेतकऱ्याला ते माहित नाही आणि घाबरून जातात लोक. तर आता आपण हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी बघूया. बघा, ज्या भागात खूपच पाऊस झाला, जम्मू काश्मीर त्या पंजाबच्या भागामध्ये, हरियाणा त्या ठिकाणी आज वातावरण स्वच्छ झालंय आणि राजस्थानवरती वॉटर वेपर आहे, त्याच्यामुळे पण ही जी सिच्युएशन दिसते, हा जो ब्लॅक भाग जम्मू काश्मीर हा राजस्थानवर जर दिसला तर रिटर्न मान्सून सुरू होतो. परंतु पुढच्या आठ दिवसामध्ये इथे ही कंडिशन होणार आहे, रिटर्न मान्सून सुरू होणार आहे त्या ठिकाणी. वॉटर वेपरची इमेज बघा, जबरदस्त भारतावर बाष्प आहे. सॅटेलाइट पिक्चर जर बघितली तर बघा, बंगालच्या उपसागरामध्ये या इंटर झालेलं ह्यामध्ये भागात जे काही चक्राकार परिस्थिती फिरत आहे अरबी समुद्रामध्ये, तर त्या प्रभावामुळे बारा तारखे कालच पाऊस सुरू झाला. तर तुम्ही स्क्रीनवर बघा, राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि त्यानंतर दक्षिण महाराष्ट्राच्या भागात बऱ्याच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पाऊस हा स्थानिक वातावरण निर्माण होऊन झाला. कारण बघा, मराठवाडा आणि विदर्भ याचं तापमान हे साधारणपणे कोकण आणि उत्तर महाराष्ट्रापेक्षा हे तीन ते चार अंशांनी जास्त असतं. उन्हाळ्यात तर ते पाच अंशांनी जास्त असतं. म्हणून टेम्परेचर हे विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात जास्त असतं. म्हणून रिटर्न मान्सून होताना एकदा थोडीशी पॅरामीटर जुळायला लागले की त्यावेळेस मात्र मराठवाड्यामध्ये अवकाळी पाणी सुरू होतो. काल नाशिक जिल्ह्यात देखील नांदगाव, मांडगाव, मांडवड परिसरात, मालेगावच्या काही मांजरे वगैरे भागात आणि देवळ्याच्या भागात जो पाऊस झाला, स्क्रीनवर बघा त्या इमेज तुम्ही, तर स्क्रीनवर व्हिडिओ टाकतो. तर काल शेतकऱ्यांनी मला जे व्हिडिओ टाकले तर जिल्ह्याच्या पूर्व भागात पाऊस सुरू झाला. तो पाऊस हा स्थानिक क्लायमेट निर्माण होऊन तो पाऊस त्या ठिकाणी येत असतो. आता जो बारा तारखेपासून जे काही सिस्टम चक्राकार एक परिस्थिती अरबी समुद्र बंगालच्या उपसागरात फिरते ती महाराष्ट्रात येईल. पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये ती पावसाची शक्यता आहे. मॉडेल बघूया.
तर बघा मित्रांनो, आज अकरा सप्टेंबर अकरा सप्टेंबर काल दहा सप्टेंबरला जिल्ह्याच्या काही भागात पाऊस झाला, राज्याच्याही भागात वळू दुपारनंतर वळीव पाऊस झाला. तर बघा बारा सप्टेंबरला एक चक्राकार परिस्थिती ही ह्या भागात फिरताना दिसते. तर मित्रांनो, ही परिस्थिती जेव्हा पुढे फिरेल तर जेव्हा ती येते तर त्या काळामध्ये आपल्याकडे पाऊस सुरू होतो. बारा तारखेला देखील मराठवाड्याच्या विदर्भाच्या भागात, तसा मराठवाडा आणि विदर्भाच्या भागात दहा तारखेपासूनच ठिकठिकाणी वळीव स्वरूपाचा पाऊस सुरू झाला आहे, परंतु त्याच्यात आता वाढ होत जाणार आहे. आता बघा हा ट्रॅक तुम्हाला दिसतोय, हा ट्रॅक जसा जसा पुढे सरकेल तर त्या पद्धतीने स्क्रीनवर देखील बघून घ्या ती इमेज, त्या तारखा. तर बघा राजस्थानवर पंचवीस सप्टेंबरला अँटीसायक्लोन, त्या ठिकाणी बावीस सप्टेंबरला अँटीसायक्लोन फिरताना दिसतंय. ही रिटर्न मान्सून रेषा आहे. हळूहळू राजस्थान त्या ठिकाणी रिकामा होत चालेल, नंतर ते आपल्याकडे महाराष्ट्रात हळूहळू सरकते. तर बघा हा ट्रॅक असा दिसतो, ही चक्राकार परिस्थिती फिरत ती साधारण मुंबईपर्यंत येईल आणि मुंबईपासून पुन्हा एकदा मध्य प्रदेशकडे जाईल. पंचवीस सप्टेंबर पर्यंत ती एकदा महाराष्ट्रात आली का डिप्रेशन म्हणताय, कारण इकडून देखील प्रेशर आहे, ही सिस्टम त्या बाजूला जाणार नाही तर ती परत महाराष्ट्रातच रेंगाळेल. त्यानंतर मात्र रिटर्न मान्सून सुरू होताना एकदा का प्रेशर बेल्ट शिफ्ट व्हायला लागले तर त्या काळामध्ये मात्र आपल्याकडे पाऊस हा रिटर्न होत असतो. बघा मित्रांनो, आता जो जे फोकस जे जो भाग आहे मी तो तो देखील तुम्हाला सांगितलाय. तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या सगळ्याच भागात त्या ठिकाणी पाऊस दिसणार आहे. परंतु उत्तर महाराष्ट्राच्या भागात तो थोडासा लेट जाईल. नंदुरबार, धुळे, जळगावकडे थोडासा पाऊस हा उशिरा आणि कमी दाखवतो, मात्र तो पाऊस त्या ठिकाणी होणारच पुढच्या पंधरा सोळा तारखेनंतर. मात्र बघा नाशिक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हा जो बेल्ट तो ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे त्या भागामध्ये पाऊस हा चौदा तारखेला जबरदस्त पाऊस, दुपारनंतर वळीव पाऊस सुरू होणार आहे. त्यामुळे ह्या भागात बघा जर पिकांना टोमॅटो, शिमला मिरची आणि राज्यातील सर्वच भाजीपाला पिकं जर त्या ठिकाणी जर चांगले स्प्रे हे दहा बारा तारखेला देऊन घ्या, त्याच्यानंतर पुढे हेवी रेन दाखवतोय एकदा पाऊस असल्यानंतर, आणि पाऊस हा अवकाळी श्रेणीचा असल्यामुळे दुपारनंतरच पाऊस येणार. लो प्रेशर सिस्टम जेव्हा जवळ येईल तेव्हा थोडासा जड स्वरूप लागेल तो सोळा सतरा तारखेला. मात्र बघा उत्तर महाराष्ट्राच्या भागात तो दुपारनंतर जबरदस्त टेम्परेचर तर आणि पाऊस होईल. त्यामुळे बघा तेरा तारखेला देखील पाऊस दाखवतो. आणि जो काल दहा, अकरा आणि बारा ह्या तारखा अशा आहेत की स्थानिक तापमान निर्माण होऊन एखाद्या ठिकाणी कालचा जसा पाऊस झाला नांदगाव तालुक्यात तसा पाऊस हा होऊ शकतो. मराठवाड्याच्या भागात लो प्रेशर सिस्टमच्या प्रभावामुळे आज देखील पाऊस आणि रात्री थोडा पावसाच्या शक्यता या आहेत. चौदा तारखेपासून चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, चोवीस, पंचवीस पर्यंत हा पाऊस रेंगाळताना दिसतो महाराष्ट्रामध्ये. त्या ठिकाणी स्थानिक क्लायमेट तयार होऊन हा पाऊस येणार. त्यानंतर मात्र एकदा मान्सून रिटर्न झाला तर त्यानंतर <coughs> जोपर्यंत राज्यामधून पूर्ण एक्झिट होत नाही बाष्प, जे वॉटर वेपर तुम्हाला दिसतील ते जेव्हा ते एक्झिट होईल तेव्हा तो पाऊस त्या ठिकाणी उघड थांबला जाईल. दुसरं असं की कांद्याचे रोप टाकणं जे टाकायचे असतील रांगडे कांदे किंवा उन्हाळ कांदे तर सगळ्यांनी थांबून घ्या, कारण मोठं नुकसान होईल. मी आधीच सांगितले, आता समजा ज्याचे घोडे उतरून गेले किंवा पुढे गेले ते स्टेप त्याला औषधं मारा व्यवस्थित, ते ते वाचतील. परंतु ज्या ठिकाणी कांद्याचे रोप तुम्हाला टाकायचे तर थांबून घ्या, नुकसान होईल त्या त्या ठिकाणी. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. म्हणून सगळ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे की आपल्याकडे बारा तारखेला वातावरण जरी तयार झालं तर तेरा तारखेला थोडाफार स्थानिक वातावरण तयार होते, कारण सिस्टम खूप दूर आहे तरी आता स्थानिक वातावरण तयार व्हायला लागलं. त्यामुळे लक्षात घ्या चौदा ते वीस बावीस तारखेपर्यंत पावसाच्या इंटेन्सिटी ह्या पावसाच्या आहेत. आणि पुढचा जो काही अंदाज आहे तो देखील आपण देऊ एक्सटेंड फॉरकास्ट मध्ये. मी बघा मागचे व्हिडिओ बघा, मी माझ्या चार पाच व्हिडिओ मागे जात त्याच्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये मॉडेल तीन मॉडेल पाऊस दाखवत आहेत हे मी आधीच सांगितलंय. ऑक्टोबर महिन्यामध्ये काही ज्या सिस्टम तयार होणार, कारण जर extend model, I F S model किंवा एसीएमडब्ल्यू एफ मॉडेल हे तीन मॉडेल पाऊस दाखवत आहे ऑक्टोबर महिन्यात, तर त्या संदर्भात देखील अपडेटेड व्हिडिओ मी हा देईलच. परंतु हा अंदाज सगळ्यांनी आता लक्षात घ्यायचा आणि त्यानुसार कामाचं नियोजन करायचंय. कांद्याचे ओळे टाकायचे असेल तर थांबून घ्या. ज्या ठिकाणी दुसऱ्याही भागामध्ये कुठलं काही बी टाकण्याचं हार्वेस्टिंगचं जे काम असतील ते उरकून घ्या आणि चांगले स्प्रे देऊन घ्या पिकांना. धन्यवाद.